नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा आज दोन ऑगस्ट रोजी वाढदिवस. दोन ऑगस्ट रोजी नांदेड येथील साई सुभाष निवासस्थानी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सर्व क्षेत्रातील अधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Loha नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष दत्ता वाले यांच्या वतीने खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा भला मोठा खारी खोबऱ्याचा हार, केक, पेढा भरून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी पोलीस खात्यातील सेवानिवृत्त अधिकारी पंडित कचवे, महावितरण कंपनीचे वरिष्ठ अधिकारी श्री वाघमारे व त्यांचे मित्र आदीजन या वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा देताना उपस्थित होते.